भंडारा पोलिसांच्या जागर नशामुक्ती अभियानाला सर्व नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक युवराज राठोड यांनी केले आहे. भंडारा जिल्हा पोलीस दलातर्फे जागर नशामुक्तीचा अभियान राबविण्यात येत आहे. भंडारा जिल्ह्यातील तरुण, विद्यार्थी, पालक आणि नागरिकांमध्ये अंमली पदार्थांविषयी जनजागृती करून नागरिकांच्या सहकार्याने भंडारा जिल्ह्यातून अंमली पदार्थ हद्दपार करून भंडारा जिल्हा नशामुक्त करण्याचा संकल्प आहे. भंडारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी जागर नशामुक्ती अभियानाला सहकार्य करावे, असे आवाहन भंडाराचे राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक युवराज राठोड यांनी दिनांक एकोणतीस जुलै रोजी दुपारी चार वाजता दरम्यान केले आहे.
नमस्कार, मी अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क भंडारा युवराज राठोड याद्वारे आपणास आवाहन करतो की भंडारा पोलीस दलातर्फे जागर नशामुक्ती अभियान सुरू करण्यात आले असून सदर अभियानामध्ये जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी, तरुणांनी, विद्यार्थ्यांनी व ज्येष्ठांनी सहभाग होऊन भंडारा जिल्ह्याला अंमली पदार्थापासून नशामुक्त करण्याकरता योगदान व सहकार्य करावे. तसेच अंमली पदार्थ विक्री करताना किंवा सेवन करताना कोणी आढळल्यास त्यांनी संबंधित पोलीस स्टेशन किंवा पोलिसांशी संपर्क करावा, असे आवाहन मी भंडारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना करतो.